निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Rahuri येथून एक खळबळजनक बातमी समोर येते. तहसीलदार राहुरी यांचा बनावट गोल शिक्का तयार करून बनावट कागदपत्रांवर सही करून फसवणूक करणाऱ्या इसमास राहुरी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. अवघ्या 24 तासात आरोपीला पकडण्यात राहुरी पोलिसांना मोठं यश मिळाले. दिनांक 23/1/2025 रोजी नामदेव पाटील या तहसीलदार साहेबांनी राहुरी पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 42/2025 कलम 336/3 प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी नामे लक्ष्मण सोपान दळे, वयवर्ष 39, राहणार कुंभार गल्ली, राहुरी, तालुका राहुरी याला पोलिसांनी त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतलंय. दिनांक 24/1/2025 रोजी त्याला अटक करण्यात आली. सदर आरोपीला न्यायालयात हजर केला असता त्याला न्यायालयानं पोलीस कस्टडी सुनावली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार विजय नवले हे करत आहेत. राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वात सहाय्यक फौजदार Tulsidas Gite, police head constable Vijay Navale, Sandeep Thange, Suraj Gaikwad, Rahul Yadav, police constable Pramod Dhakane, Satish Kurhade, Nadeem Shaikh यांनी केले आहे. Rajsatta न्यूजसाठी प्रतिनिधी इन्नू शेख, राहुरी. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.